उमेश भागानगरे मातीमध्ये एक वर जा आणि बाळू वाघ मॅट दोन वर जा.
चालू कुस्तीनंतर धुलाजीरकर अहिल्यानगर लालपट्टी,
बसून घ्या तुम्ही लगेच. मयूर ठाणगे, मयूर ठाणगे. हलगीवाले, हो कुठे गेले ते हलगीवाले? त्याच्या पुढे जायचं नाही तुम्ही आता, ते कोपऱ्यापर्यंत वाजवीत न्यायचं, पुढे जायचंच नाही अजिबात.
राजकुमार कटवे ठाणे शहर निळेपट्टीमध्ये.
कुस्ती लागते स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि साहिल पारधी पालघर निळी पट्टी. एकसष्ट किलो वजन गट माती विभागाला सुरुवात झालेली आहे. कुस्तीला सलामी दिली जाते.
पाहुण्यांना विनंती आहे, माती आखाडा क्रमांक दोन वरती आपण तसंच यायचं आहे. दोन्ही पहलवानांना आपण आशीर्वाद द्यायचा आहे. केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय पहलवान मुरलीअण्णा मोहोळ यांचे बंधू आलेले आहेत आणि कुस्ती कुस्तीगिरांचे आश्रय दाते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय संदीप पापा, आदरणीय मेघराजजी खटके,
शुभम थोरात पुणे शहर तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे बाद.
विलास शिवराज खनसावळे लालपट्टी विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळेपट्टी अशी कुस्ती पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय.
संदीप लेड यांना पुढे.
दोन हजार तेवीस कोथरूडचं अधिवेशन अखंड महाराष्ट्राने जे पाहिलं त्याचे संपूर्ण नियोजन करणारे मुरलीअण्णा मोहोळ यांचे बंधू इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा अगदी हृदयपूर्वक अहिल्यानगरामध्ये क्रीडानगरीमध्ये स्वागत आहे.
विनायक वास्कर कोल्हापूर लाल कास्टूममध्ये हात वरती करा. राजेंद्र लाख कल्याण निळ्या कास्टूममध्ये आपले ओळखपत्र आणलेत का? त्यानंतर आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये, ओंकार बवले ठाणे शहर निळ्या कास्टूममध्ये तयार. ईशुदास हरपाल गोंदिया लाल कास्टूममध्ये, सुजित यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये तयार. विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टूममध्ये तयार. अभिषेक हरका परभणी निळा कास्टूममध्ये तयार. विष्णू तात्पुरे लातूर लाल कास्टूममध्ये तयार. आदित्य शहारे भंडारा निळा कास्टूममध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर धुलाजी उरळ अहिल्यानगर लालपट्टी विरुद्ध राजकुमार कटवे ठाणे शहर निळेपट्टी. चालू कुस्तीनंतर लगेच पहलवान आपण तयार व्हायचं आहे.
Kailas Digole Buldhana red costume. Second bout Vinayak Chavan Yavatmal blue costume. Hello hello पैलवान गट पुकारला की तयारी करून ताबडतोब यायचं सगळ्यांनी. माती आखाडा नंबर एक, माती आखाडा क्रमांक दोन, मॅट क्रमांक एक आणि मॅट क्रमांक दोन नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी. निवेदकांनी गट पुकारला की आपल्याला माहिती आहे आपला गट कुठला आहे, आपण कुठल्या गटात लढतोय ते, याची नोंद घ्या, तयारी करा आणि लवकर या.
सर्व एकसष्ट किलो वजन गट माती विभागातील पैलवान दुसऱ्या फेरीला यानंतर या चालू कुस्तीनंतर सुरुवात होते. संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय. दोघांनाही पहिला पुकार.
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टोमध्ये तयार आहे.
एकोणऐंशी किलो वजन माती माती आखाडा क्रमांक दोन वरती कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
ओंकार निळ्या कास्टोमध्ये.
काय नाव कुठला? रेड पाच का?
बसून घ्या सगळे, बसून घ्या. हलगीवाले बसा बसा बसा.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी,
रमेश इंगवले कोल्हापूर हे पैलवान विजय.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळी पट्टी. चला ताबडतोब मात्या क्रमांक वरती.
Kailas Dugole Buldhana red costume first call. Vinayak Chavan Yavatmal blue costume first call.
Umesh. डाव प्रतिडाव, डावाची उधळण चालू आहे.